जिल्हाधिकारी साहेबांनाच विनंती राहील, साहेब तुमच्याच हातात आहात, तुम्ही जिल्हा रोजगार प्रमुख आहात, तेव्हा यापुढे कंपनीला किंवा MIDCला यापुढच्या कोणत्याही त्यांच्या परवानग्या देण्यापूर्वी या सर्व मंडळींना नोकरीमध्ये सामावून घेतल्याशिवाय पुढची कोणतीही प्रक्रिया पूर्ण होऊ नये, ही प्रमुख मागणी आपली सगळी असली पाहिजे. कंपनी एवढी ॲडॅमंट आहे, अगदी लिटरली असं म्हटलं जातं की तिथे 10,000 नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत आता पुढच्या एक्सपान्शनमध्ये, परंतु हट्टीपणा म्हणून इथल्या स्थानिकांना त्यांचा रोजगाराचा हक्क उपलब्ध असताना देखील मुद्दामून इथे स्थानिकांना घ्यायचं नाही असं हटवादी धोरण इथल्या कंपनीने घेतलंय. आणि मग परत मग प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला सगळ्यांना एकत्र सोबत घेऊन हे आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. माझी या सर्व मंडळींना विनंती आहे की साहेब, एकदा फक्त कंपनीला तुम्ही सगळ्या